चुकीच्या हेअर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेमुळे सदोतीस वर्षीय सहाय्यक अभियंत्याचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये मार्च महिन्यात ही घटना घडली होती. या घटनेनंतर मयत तरुणाच्या पत्नीने तक्रार दाखल केली. पोलिसांनी डॉक्टरवर निष्काळजीपणाचा आरोप करत एफ आय आर दाखल केला आहे. सहाय्यक अभियंता विनीत कुमार दुबे हे कानपूरजवळील पंकी पॉवर प्लांटमध्ये कार्यरत होते. ते त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांसोबत ऑफिसर्स कॉलनीत राहत होते. विनीत कुमार दुबे हे गोरखपूरचे रहिवासी होते. ते कानपूरच्या पंकी पॉवर प्लांटमध्ये असिस्टंट इंजिनियर म्हणून काम करत होते. त्यांची पत्नी जया त्रिपाठी यांनी पोलिसांना सांगितलं की हेअर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्याने त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. जया त्रिपाठी आपल्या दोन मुलांसोबत गोंडा येथे त्यांच्या माहेरी गेल्या होत्या. तेरा मार्च रोजी विनीतने कल्याणपूरमधील एका एम बी बी एस डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये हेअर ट्रान्सप्लांट केलं. जया त्रिपाठी यांच्या माहितीनुसार चौदा मार्च रोजी सकाळी त्यांना एका अनोळखी नंबरवरून फोन आला. विनीतच्या चेहऱ्यावर सूज आली आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत असं त्या व्यक्तीने सांगितलं, पण तो कॉल लगेच कट झाला. त्यानंतर जया यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फोन स्विच ऑफ होता. त्यांनी हेअर ट्रान्सप्लांट करणाऱ्या डॉक्टरलाही फोन केला, पण त्याचा फोनही बंद होता. जया यांनी त्यांच्या कानपूरमधील एका नातेवाईकाला विनीतला हॉस्पिटलमध्ये बघायला सांगितलं. तोपर्यंत विनीतची तब्येत आणखी बिघडली आणि त्याला रिजन्सी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे पंधरा मार्च रोजी त्याचा मृत्यू झाला. जया त्रिपाठी यांच्या तक्रारीनंतर रावतपूर पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टरने निष्काळजीपणे उपचार केल्यामुळे विनीतचा मृत्यू झाला असा आरोप आहे.